सोलापुरातील सुमारे एकशे पंचवीस वर्षांपासून शैक्षणिक क्षेत्रातील नावाजलेली सरस्वती मंदिर प्रशाला या संस्थेतून अनेक विद्यार्थी डॉक्टर, वकील, इंजिनियर, थोर साहित्यिक, I P S, I A S, उद्योगपती, शिक्षणतज्ज्ञ असे अनेक विद्यार्थी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर चांगल्या पदावर कार्यरत असून अशी संस्थेची ओळख. या संस्थेचे विविध क्षेत्रातील नामांकित वकील आणि विद्यमान अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग देशमुख तसेच सामाजिक सांस्कृतिक कार्यात कर्तृत्व, कुशल संघटक, विचारवंत, अभ्यासक, मुकबधीर शाळेच्या माजी मुख्याध्यापिका तसेच भारतीय जनता पार्टीच्या विद्यमान अध्यक्षा तसेच श्री सरस्वती मंदिर संस्थेच्या विद्यमान कार्यवाह माननीय सौ रोहिणीताई तडवळकर यांनी माननीय पोलीस आयुक्त सोलापूर यांना तक्रारी अर्ज दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस रोजी आवक क्रमांक एकशे सत्तेचाळीस त्र्याण्णव, विषय श्री अनिरुद्ध देशपांडे आणि पत्रकार रवींद्र नाशिककर संस्थेची चुकीचे आणि असंदर्भीय अर्ज करून तसेच व्हॉट्सॲप ग्रुपद्वारे बदनामी करत असून सरकारी कार्यालयात चुकीच्या आणि त्याच त्याच तक्रारी करून पत्रकार असल्याचं सांगून दबाव आणण्यास प्रतिबंध करून त्यांनी केलेल्या गैरकृत्याची चौकशी होऊन कायदेशीर कारवाई करावी अशी लेखी तक्रार संस्थेच्या लेटर पॅडवरून करण्यात आली आहे आणि तो तक्रारी अर्ज फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे चौकशीसाठी दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी वर्ग केला आहे. यानुसार फौजदार चावडी पोलिसांनी आम्हा चौकशीसाठी बोलावलंय. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी केली गेली आहे. कोणत्याही प्रकारचे संस्थेच्या विषयी बदनामीकारक कोणतंही गैरकृत्य अथवा सोशल मीडियावर चुकीच्या आणि बदनामीकारक बातम्या असं कोणतंही गैरकृत्य केलेलं आढळून येत नाही. तक्रारीतील मजकूर खोटा आणि दिशाभूल करणारा असून पोलिसांकडून नाहक त्रास व्हावा याच सूडबुद्धीनं पूर्वगृह दूषित सदरचं तक्रारी अर्ज दिलेला असून यात काहीच तथ्य नाही असा जबाब दिलाय. दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी माहिती अधिकार कायद्याच्या कक्षेतून आम्हाला प्राप्त झालाय. वास्तविक पाहता जबाबदार संचालकांनी कायदेशीर रीतसर पुरातत्व खात्याची रीतसर परवानगी घेणं गरजेचं असताना देखील बेकायदेशीरपणे बांधकाम करून विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण केलाय असं स्वीकृत दर्शनी दिसतंय. पुरातत्व खात्यानं पुरातत्व स्थळं आणि अवशेष कायदा एकोणीसशे अठ्ठावन्न तसेच पुरातत्व कायदा अधिनियम दोन हजार दहा द्वारे हे कायदा लागू करण्यात आलेले असून बांधकाम सात दिवसात पाडून टाकण्यात यावेत या संदर्भात नोटीस सव्वीस चार दोन हजार बावीस आणि सत्तावीस चार दोन हजार बावीस या दोन दिवशी बजावण्यात आली आहे. पुन्हा एक नोटीस अठरा सात दोन हजार बावीस रोजी केलेल्या बांधकाम आणि बेकायदेशीर अनाधिकृत असल्याचं पुरातत्व विभागानं ठरवून संस्थेचे तत्कालीन पदाधिकारी ॲडव्होकेट रघुनाथ दामले, ॲडव्होकेट पांडुरंग देशमुख, किरण करमकर, शिरीष तुळजापूरकर या चौघांना जबाबदार ठरवण्यात आलंय. या संदर्भातील स्थानिक लोकल चॅनल संपादक न्यूज एक्सप्रेस आणि संघर्ष योद्धा या प्रसिद्धी माध्यमातून प्रकरणाची पोलखोल करत एक प्रकारचे बेकायदेशीर आणि अनाधिकृत बांधकाम करून संस्थेला करोडो रुपयांचा दिवसाढवळ्या चुना लावण्याचा कट कारस्थान संस्थेच्या जबाबदार संचालकांनी केलाय. या संदर्भात नवले साहेब यांच्या कोर्टात केस नंबर सातशे चौऱ्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस या केसमध्ये तत्कालीन अध्यक्ष ॲडव्होकेट रघुनाथ दामले, ॲडव्होकेट पांडुरंग देशमुख, तत्कालीन खजिनदार किरण करमकर, तत्कालीन उपाध्यक्ष शिरीष तुळजापूरकर आणि स्ट्रक्चरल इंजिनियर श्रीनिवास मोहोळकर यांच्यावर बेकायदेशीर बांधकामावरून संस्थेची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी गुन्ह्यामध्ये केस दाखल करण्यात आली आहे. या संदर्भात वीस ऑगस्ट रोजी कोर्टात हजर राहण्यासाठी समन्स बजावण्यात आलेले आहेत असं विश्वसनीय वृत्त आहे. बेकायदेशीर बांधकाम करत विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ खेळणाऱ्या बिनडोक जबाबदार पदाधिकारी आणि चोर ते चोर वरून शिरजोर या पदाचा गैरवापर करत शासकीय यंत्रणेवर दबाव टाकत संस्थेच्या सभासदांच्या विरोधात निकालास खोट्या तक्रारी करून मोठ्या फुशारक्या मारण्यात आणि पोलिसांच्या चौकशी फेऱ्यात अडकवण्याचा केविलवाना प्रयत्न असफल ठरवत स्वतःच्या अकलेचे तारे तोडण्यात ते अयशस्वी झालेत. सरस्वती मंदिर प्रशालेची नाहक बदनामी हे जबाबदार पदाधिकारी हम करेसो कायदा धाब्यावर ठेवून विनाकारण करीत असून तो मी नव्हेच या थाटामाटात हे वावरणारे आणि स्वतःच्या अकलेचे तारे तोडणारे विश्वासघातकी आणि नैतिक अधिकार गमावणारे बिनडोक संचालकांनी सरस्वती मंदिरची नाहक बदनामी थांबून राजीनामा द्यायला हवा अशी मागणी संस्थेतील ज्येष्ठ विचारवंत, विधितज्ञ, डॉक्टर, माजी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर विद्यमान सभासद यांच्यामधून राजीनाम्याची मागणी होत असून संपूर्ण शिक्षण क्षेत्रात या विषयाची चर्चा होत असून हे निष्क्रिय कार्यकारी मंडळ काय निर्णय घेणार याकडे मात्र सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. न्यूज एक्सप्रेस चॅनलच्या माध्यमातून पोलखोल करत संस्थेचा गैरकारभार आणि बेकायदेशीर बांधकाम प्रकरणी पोलीस आयुक्तांकडे लेखी तक्रार केली आहे, पण संपूर्ण चौकशी करून खोटी तक्रार केली आहे.